नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. Shree Swami Samarth. मित्रांनो, जिथे सर्व आशा संपतात, आपले नशीब साथ सोडते, सर्व रस्ते बंद होतात, सर्वत्र आपल्याला अंधार दिसू लागतो, मग तेव्हा आपल्या स्वामींचा खेळ सुरू होतो, स्वामी दरबार सुरू होतो, स्वामींची अद्भुत लीला सुरू होते. म्हणून तर स्वामी म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि मी तुझाच आहे. फक्त तू माझे नामस्मरण कर, तुझ्या संकटांमध्ये माझे नाम घे आणि तुला जेव्हाही वेळ मिळेल तेव्हा तू मला पुकार, मी नक्की येईल. तर मित्रांनो, आता जर तुमच्या आशा संपल्या आहेत, तुमच्या नशिबाने तुमची साथ सोडली आहेत आणि तुम्हाला असे वाटते की सगळे रस्ते बंद झाले आहेत, सगळा अंधार तुम्हाला दिसतोय, तर त्यावेळेस तुम्हाला एकच उपाय आहे, तो म्हणजे Shree Swami Samarth यांच्या सेवेत रमण्याचा. तुम्ही स्वामींची सेवा सुरू करा. सेवा खूप छोटीशी असते मित्रांनो, ती म्हणजे स्वामींचे नामस्मरण करणे. हो, जेव्हा वेळ मिळेल तिथे तुम्ही फक्त Shree Swami Samarth या नामाच्या नामस्मरण करा. या नामात अद्भुत शक्ती आहे. आपल्या आशा संपल्या असतील, स्वामी धावत येतील. नशिबाने साथ सोडली असेल तर स्वामी नशीबच बदलतील. सर्व रस्ते बंद झाले असतील तर नवीन रस्ते स्वामी दाखवतील. सर्वत्र अंधार दिसू लागतो तेव्हा स्वामी प्रकाश म्हणून आपल्या आयुष्यात येतात आणि हाच असतो आपल्या स्वामींचा खेळ. यालाच म्हणतात स्वामी दरबार. ही स्वामींची अद्भुत लीला आहे मित्रांनो. फक्त स्वामींची सेवा, स्वामींचे नामस्मरण करा. आयुष्यात कितीही अडचणी असल्या तरी त्या दूर होतात. एकच उपाय, फक्त स्वामींचे नामस्मरण. अनुभव सगळ्यांना येतात, तुम्हालाही येईल. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.